आजचा प्रश्न आहे, भारतात शेळ्यांच्या किती जाती आढळतात? ऑप्शन आहे ए दहा, बी पंधरा, सी तेवीस, डी चव्वेचाळीस. आणि उत्तर आहे सी तेवीस. दुसरा प्रश्न आहे, शेळीचा गाभणकाळ किती असतो? ऑप्शन आहे ए नऊ महिने, बी पाच महिने, सी सात महिने, डी सहा महिने. उत्तर आहे बी पाच महिने. आपला पुढचा प्रश्न आहे, एन एल एम योजनेत शेळीपालनसाठी अनुदान किती आहे? ऑप्शन आहे ए पंधरा टक्के, बी पंचवीस टक्के, सी पस्तीस टक्के, डी पन्नास टक्के. उत्तर आहे डी पन्नास टक्के. पुढचा प्रश्न, एन एल एम योजनेत किती रुपयांपर्यंत कर्ज योजना मिळू शकते? ऑप्शन आहे ए दहा लाख, बी एक कोटी, सी दोन कोटी, डी पन्नास लाख. उत्तर आहे बी एक कोटी. पुढचा प्रश्न, अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळाची प्रक्षेत्र किती आहेत? ऑप्शन आहे ए अकरा, बी दहा, सी एक, डी तेरा. उत्तर आहे ए अकरा.